देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड. नव्वदच्या दशकापासून ही घोषणा आपल्या महाराष्ट्रातील गावागावात कानी पडते. कोणत्याही राजकीय अजेंड्याशिवाय भगव्या झेंड्याखाली एकत्र आलेली तरुणांची फौज म्हणून संभाजी ब्रिगेडची ओळख. जाती धर्माच्या पुढे जाऊन गाव कोसाबाहेर समाजालाही एकत्र बांधण्याच्या विचारामुळे मराठा आणि बहुजन समाजातील तरुणही तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय म्हणत संभाजी ब्रिगेडकडे आकर्षित झाले आणि सामीलही झाले. त्या तरुणांना दिशा देण्याचं काम संघटनेतल्या काही नेत्यांनी केलं. प्रवीण गायकवाड हे त्यापैकीच एक. जवळपास तीन दशकांपासून समाजात विचारांची पेरणी करणाऱ्या प्रवीण गायकवाड यांच्यावर सोलापुरातल्या अक्कलकोटमध्ये हल्ला झाला आणि संभाजी ब्रिगेडविषयी पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. त्यानंतर नव्या पिढीतील अनेकांना ब्रिगेड कुणी स्थापन केली, संभाजी ब्रिगेडचा विचार नेमका कोणता आहे, आता संभाजी ब्रिगेड नावाच्या दोन संघटना कशा दिसतात, याच महाराष्ट्रभरातील अनेकांच्या मनात असलेल्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय मुंबई तक. संभाजी ब्रिगेड ही मराठा सेवा संघाची शाखा आहे. सार्वजनिक बांधकाम अभियंता असणाऱ्या पुरुषोत्तम खेडेकरांनी एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वद रोजी मराठा सेवा संघाची स्थापना केली होती. मराठा आणि कुणबी समाजातील सरकारी अधिकाऱ्यांना एकत्र आणणं आणि संघटनेच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करणं हा यामागचा उद्देश होता. त्यानंतर तरुणांसाठी एकोणीसशे सत्त्याण्णवला खेडेकरांनी संभाजी ब्रिगेडची स्थापना केली. सध्या मराठा सेवा संघाचे जवळपास बत्तीसहून अधिक विभाग कार्यरत आहेत, पण या स्थापनेपासूनच सर्वाधिक चर्चा असते ती संभाजी ब्रिगेडची. एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुमारास महाराष्ट्रातील ग्रामीण भागात शिवसेना जोमानं वाढत चालली होती. शिवसेनेच्या मदतीनं भाजप ही हातपाय पसरत होतं. हिंदुत्ववादी विचाराकडे वळणाऱ्या मराठा आणि बहुजन समाजातील तरुणांना संभाजी ब्रिगेडनं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. थेट भूमिका घेत रस्त्यावर उतरण्याच्या भूमिकेमुळं संभाजी ब्रिगेडची अल्पावधीतच आक्रमक संघटना म्हणून ओळख निर्माण झाली. दोन हजार सोळापर्यंत हीच ओळख कायम होती, पण दोन हजार सोळा साली मराठा सेवा संघाशी संबंधित संभाजी ब्रिगेडनं राजकीय वर्तुळात सक्रियपणे उतरण्याचा निर्णय घेतला. मराठा सेवा संघाची शाखा असणारी संभाजी ब्रिगेड तीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी स्वतःला राजकीय पक्ष म्हणून घोषित केलं. संभाजी ब्रिगेडचे तत्कालीन अध्यक्ष मनोज आखरे हेच पक्षाचे प्रमुख झाले आणि पुरुषोत्तम खेडकरांचे पुत्र सौरभ खेडेकर हे सरचिटणीस झाले. तर थेट राजकारणात उतरण्यास याला संघटनेतील काहींचा विरोध होता. प्रवीण गायकवाड यांच्यासारख्या पदाधिकाऱ्यांनी आणि काही मराठा कार्यकर्त्यांनी संभाजी ब्रिगेड नावानेच आपलं काम सामाजिक क्षेत्रात सुरूच ठेवलं. रविवारी प्रवीण गायकवाड सोलापुरातील अक्कलकोटमध्ये एका सत्कार सोहळ्यासाठी गेले असता शिवधर्म फाउंडेशनच्या दीपक काटेसह त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांच्यावर आधी शाई ओतली, नंतर गाडीच्या काचाही फोडल्या. त्यानंतर हा हल्ला कट होता, विचार संपवण्याचा डाव होता म्हणत प्रवीण गायकवाड यांनी गंभीर आरोप केले.
शिवधर्म फाउंडेशनचा प्रमुख दीपक काटे हा भाजपचा पदाधिकारी असल्याची चर्चा आहे. संभाजी ब्रिगेड नावातील शंभूराजेंचा एकेरी उल्लेख टाळावा अशी मागणी असल्याचं दीपक काटेनं सांगितलं होतं. यातील कायद्याचा पेच गायकवाड यांनी समजावून सांगितल्यानंतरही हा राडा झाला. याशिवाय स्वामी समर्थांवरील वक्तव्यावरूनही प्रवीण गायकवाडांवर काटेसह त्याच्या फाउंडेशनचा रोष होता अशी माहिती सुद्धा आता समोर येते. पण हे पहिल्यांदाच घडतंय का? तर नाही. सुरुवातीच्या काळापासूनच संभाजी ब्रिगेडच्या भूमिकांमुळे वाद होत राहिलाय. मग तो मुद्दा इतिहासाचा असो किंवा बहुजनवादाचा. ब्रिगेडच्या नेत्यांची ब्राह्मण्यवादावरील टीका तर नेहमीच चर्चेत राहिली आहे. पण संभाजी ब्रिगेड कोणत्या विचारावर काम करते, आक्रमक आंदोलनामागील संघटनेची भूमिका काय असते ते सुद्धा जाणून घेऊयात. इतिहासाची मोडतोड आणि चुकीच्या इतिहासाचा प्रसार रोखण्यासाठी संभाजी ब्रिगेड कायम आक्रमक राहिली आहे. इतिहासात खोट्या गोष्टी घुसडून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी त्याचा शस्त्रासारखा वापर करणाऱ्या प्रवृत्तींना आमचा विरोध असल्याचं संभाजी ब्रिगेड वारंवार रस्त्यावर उतरत सांगत असते. संभाजी ब्रिगेडनं केलेल्या काही आंदोलनांचा आपल्याला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा लागेल. पुण्यातल्या भांडारकर संशोधन संस्थेवरील हल्ला हे त्याचंच एक उदाहरण. संभाजी ब्रिगेड या हल्ल्यानंतरच देशभरात चर्चेत आली. दोन हजार तीन दोन हजार चार साली अमेरिकन लेखक जेम्स लेनच्या बदनामीकारक पुस्तकावरून वाद झाला. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी भांडारकर संशोधन संस्थेत तोडफोड केली. जनमानसातली मागणी लक्षात घेत सरकारने जेम्स लेनच्या बदनामीकारक पुस्तकावर कायदेशीर बंदी आणली. भांडारकर संस्थेवरील हल्ल्यानंतर दादोजी कोंडदेव छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु आहेत की नाही यावरून महाराष्ट्रात त्याकाळी मोठा वाद झाला होता. दादोजी कोंडदेव यांच्या नावाने दिला जाणारा राज्य सरकारचा पुरस्कार रद्द केला जावा, पाठ्यपुस्तकातून दादोजी कोंडदेव यांचा उल्लेख मागे घेतला जावा अशी मागणी मराठा संघटनांनी केली होती. यात संभाजी ब्रिगेड सर्वात पुढे होती. या प्रकरणी सरकारने समिती नेमली आणि समितीच्या अहवालाचा आधार घेत पाठ्यपुस्तकांमधून दादोजी कोंडदेव यांचा तसा उल्लेख काढून टाकण्यात आला. याशिवाय दादोजी कोंडदेव यांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कारही त्या वर्षी रद्द करण्यात आला होता. दोन हजार दहा साली मात्र दादोजी कोंडदेव प्रकरण पुन्हा तापलं. डिसेंबर दोन हजार दहा मध्ये लाल महालातून दादोजी कोंडदेवांचा पुतळा हटवण्यात आला. यंदा उफाळलेला रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा वाद दोन हजार बारा सालीही झाला होता. संभाजी ब्रिगेडनं दोन हजार बारा मध्येच रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी फोडून कुत्र्याचा पुतळा दरीत फेकला होता. हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला कुत्रा नव्हताच, याला कुठलाही ऐतिहासिक आधार नाही असं संभाजी ब्रिगेडचं तेव्हा म्हणणं होतं आणि संभाजी ब्रिगेड आजही त्याच मुद्द्यावर ठाम आहे. जानेवारी दोन हजार सतरामध्ये पुण्यातील संभाजी उद्यानातला साहित्यिक राम गणेश गडकरी यांचा पुतळा तोडून मुठा नदीत फेकला. राम गणेश गडकरींनी त्यांच्या नाटकांमधून छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केल्याचा संभाजी ब्रिगेडचा आरोप आहे. दोन हजार पंधरा साली शिवचरित्राची मोडतोड आणि मराठा कुणबी स्त्रियांची बदनामी करणाऱ्या बाबासाहेब पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊ नये म्हणून संभाजी ब्रिगेडनं आंदोलन केलं होतं. हे आंदोलन महाराष्ट्रभरात प्रचंड गाजलं. दोन हजार वीस साली बीडीच्या बंडाला देण्यात आलेलं छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आणि फोटो हटवण्यासाठीचं आंदोलन संभाजी ब्रिगेडनं तडीस नेलं.
दोन हजार एकवीस साली मराठा आरक्षणाची कायदेशीर बाजू समजावून सांगत आर्थिक निकषावरील ई डब्ल्यू एस आरक्षणाची बाजू पटवून देण्यासाठी संभाजी ब्रिगेडनं पुढाकार घेतला होता. हे झालं इतिहासाचं. धर्म आणि विज्ञानाबाबतीतही संभाजी ब्रिगेडनं रोखठोक भूमिका घेतली आहे. संभाजी ब्रिगेड विज्ञानवादी विचारांवर अधिष्ठान ठेवतं. संत तुकाराम महाराजांच्या अभंगातेचा संघटनेवर प्रभाव आहे. धर्मातील चांगल्या बाबी जरूर स्वीकाराव्यात, मात्र चमत्कार, कर्मकांड, कालबाह्य परंपरा, अनिष्ट रूढी, अंधश्रद्धा, अमानवी प्रथा बाजूला सारायला हव्यात अशी संघटनेची भूमिका आहे. साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रातही संभाजी ब्रिगेड प्रबोधनाचं काम करत असते. प्रबोधन चळवळीच्या माध्यमातून तरुणांना वैचारिक दिशा देण्याचं काम आमच्याकडून होतं असा दावा संभाजी ब्रिगेडकडून केला जातो. समाजात वाचनाची चळवळ निर्माण करून तरुणांचं मन, मेंदू, मस्तक आणि मनगट सशक्त करण्याचं कामही संघटना करत असते. तरुणांसमोर शिवशंभूंचा इतिहास मांडला जातो. आह साळुंके, मामा देशमुख, पुरुषोत्तम खेडेकर यांच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यानंतरच्या इतिहासाची मांडणी करणाऱ्या पुस्तकांचा प्रसार आणि प्रचारही संघटनेकडून केला जातो. अलीकडच्या काळात विशेषतः दोन हजार बावीस पासून मराठा कम्युनिटी ही बिझनेस कम्युनिटी व्हावी हे ध्येय घेऊन संभाजी ब्रिगेड कामाला लागली आहे. शिवरायांच्या अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलूक आपला या संकल्पनेवर निष्ठा ठेवून संभाजी ब्रिगेडनं अहत ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा अवघा मुलूक आपला ही नवीन संकल्पना मांडली आहे. नवी दिशा नवे विचार हे ब्रीद घेऊन संभाजी ब्रिगेडनं समाजाला आरक्षणाच्या अ कडून अर्थकारणाच्या अ कडे घेऊन जाण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. यासाठीच उद्योजक मेळावे, रोजगार मेळावे घेऊन युवक युवतींना देश परदेशात उपलब्ध असणाऱ्या उद्योग, व्यवसाय, रोजगार आणि शिक्षणाच्या संधीविषयी माहिती आणि मोफत मार्गदर्शन दिलं जातं. आज याच माध्यमातून मराठा समाजातील हजारो तरुण तरुणी आखाती देश, ब्रिटन, युरोपसह ऑस्ट्रेलिया, कॅनडा आणि अमेरिकेत नोकरी करत असल्याचा संभाजी ब्रिगेडचा दावा आहे. त्यामुळे इतर संघटनांपेक्षा पुरोगामी विचारधारा असणारी संभाजी ब्रिगेड आपल्याला वेगवेगळ्या पातळीवर लढाई करताना दिसते. पण संभाजी ब्रिगेडचं काम काही जणांना हिंदुत्ववादी भूमिकेच्या विरोधात वाटतं. गेल्या काही दिवसांमध्ये संभाजी ब्रिगेडमधील आक्रमकताही कमी झाली होती. इतरांना अल्टिमेटम देत आंदोलन तडीस नेणाऱ्या संभाजी ब्रिगेडलाच शिवधर्म फाउंडेशननं अनेकदा इशारा दिला होता. त्यातूनच प्रवीण गायकवाड यांच्यावरील ही हल्ल्याची घटना घडली. पण आता कार्यकर्त्यांचं जाळं पुन्हा ऍक्टिव्ह करत दोन्ही संघटना पुन्हा एकदा एकत्र आवाज उठवू शकतात. इतर मराठा संघटनांची साथ आणि संभाजी ब्रिगेड पुन्हा एकदा मैदानात उतरली तर राजकीय आणि सामाजिक समीकरणं बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज दुसऱ्या राजकीय पक्षामध्ये काम करणाऱ्या आणि संभाजी ब्रिगेडमध्ये काम केलेल्या नेत्यांची संख्या मोठी आहे. संभाजी ब्रिगेडच्या दोन्ही संघटनांमधील कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्यानंतर रोष व्यक्त केला आहे. हे चित्र पाहता हिंदुत्ववादी, बहुजनवादी, पुरोगामी या शब्दांवरून महाराष्ट्रातलं राजकारण ढळून निघू शकतं. त्यामुळे संभाजी ब्रिगेडसारखी विचार पेरणारी संघटना पुन्हा आपल्या जुन्या अंदाजात रस्त्यावर उतरली तर राज्यातलं वातावरण आणखी स्फोटक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
या व्हिडिओ तिथंच थांबूयात. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ला संभाजी ब्रिगेडचा पुरोगामी विचार संपवण्याचा कट होता का? शिवधर्म फाउंडेशनचा प्रमुख दीपक काटे हा भाजपचा पदाधिकारी आहे का? मुख्यमंत्री फडणवीस या प्रकरणात जातीनं लक्ष घालून कारवाई करतील का? राजकीय पक्षांमध्ये विभागला गेलेला कार्यकर्ता एकजुटीनं संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून जनतेला मजबूत पर्याय देईल का? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.